एक कोंबडी जास्तीत जास्त आहे ना 13, 14, 15 पिल्लं काढू शकते, जास्तीत जास्त 20, त्याच्यावरती नाही.
हां. हां.
ही जी पिल्लं आहेत ना ही 20च्या वरती आहे.
हं.
आणि ह्या कोंबडीने पिल्लं जी काढली ती 8 काढली होती, ती ठेवली 8 पिल्लांबरोबर.
हो. हां.
मग अलगद दोन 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 पिल्लं आणून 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 20च्या वरती ती पिल्लं झाली.
हं. ओके.
आणि ही कोंबडी आहे ना ही सांभाळते त्यांना आता.
सांभाळते. अरे बापरे!
हा, आता ह्याच्यातले आपण ना 6-7 पिल्लं ह्याच्यात टाकलेले आहेत त्याच्यामध्ये.
हां. हं. अच्छा, हिच्याकडे पण आहेत.
हा, ह्याच्यात पाणी शुद्धीकरणासाठी सुकरीनं वापरतो, रोज हे टाकावं लागतं पाण्यामध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये कुठे जंत असेल तर हे क्लीन करून टाकतं आणि त्याची स्ट्रेंथ वाढवून टाकते.
ओके. हां, हां, हां. तर ते मारतं. हं.
त्याच्यामध्ये लिहिलं आहे vitamin A, vitamin D, vitamin E, vitamin B, B12. जसं आपल्याला शरीरामध्ये गरज आहे विटॅमिनची, तसं पक्ष्यांना प्राण्यांना गरज आहेच तसं.
लागतं तसं त्यांना सुद्धा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी संदेश विचारे अर्थात Rajapuri sandesh आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मागचे दोन व्हिडिओ जर तुम्ही बघितला असाल तर तुम्हाला कळलं असेल की आपण सुनील दादाच्या kukkutpalan जे आहे गावठी कोंबड्यांचं तिकडे आलोय. पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण ओव्हरऑल माहिती दिली, पूर्ण कोंबड्या दाखवल्या, त्यानंतर आपण रोवणीला कोंबड्या कशा ठेवायच्या, त्यांची काळजी काय घ्यायची ते दाखवलं. आणि आता आपण इकडे जर तुम्ही बघाल तर पिल्लं आहेत कोंबडींची आणि त्यांची काळजी कशी घ्यायची, ती कशी मोठी करायची हे आपल्याला दाखवायचं आहे. त्यासाठी आपल्यासोबत आहेत आता सुनील दादा आणि सुनील दादाकडून आपल्याला सर्व माहिती याची जाणून घ्यायची आहे. तर इकडे बघताय तर तुम्ही सर्व कोंबड्या आहेत बघा, गावठी कोंबड्या आहेत आणि त्यांची ही पिल्लं ही एका दिवसाची पिल्लं आहेत, इकडे 5-7 दिवसाची पिल्लं आहेत. आणि आपल्यासोबत इकडे सुनील दादा आहे. नमस्कार सुनील दादा, पुन्हा एकदा स्वागत करतोय तिसऱ्या व्हिडिओमध्ये तुझं.
नमस्कार, धन्यवाद.
खूप सारी माहिती देतो आपल्याला पहिल्या व्हिडिओपासून अगदी सर्वांसाठी.
सर्वप्रथम तुला धन्यवाद बोलतो बाबा की आज तू ही सिरीज अपलोड करतोय, जगावर तो मांडतोय आणि जे मंडळी या क्षेत्रामध्ये येतील तर त्यांना ही पूर्ण माहिती मिळून जाईल.
<laughs>
कॉन्टॅक्ट तर दिलेला आहे, मी डिस्प्ले नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हो नक्कीच.
पण
प्लस आहे ना, जर तुमचे असे कोणते बिझनेस असतील किंवा सेम kukkutpalan असेल किंवा शेळीपालन असेल, बिंदास आपल्यापर्यंत रीच आउट करा. नक्की आपले व्हिडिओज बनवून देऊ.
हो, नक्कीच
सुनील दादा असेल किंवा मी असेल, त्याला जरी सांगितलं तरी तो कॉल करून सांगेल मला. मग
संदेशच्या याच्यावर तुम्ही बघू शकता, kukkutpalan चा व्हिडिओ तर आहेच माझा, त्याचबरोबर शेळीपालनचा पण व्हिडिओ आहे, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पण आहे, तो बघू शकता.
हो, शेळीपालनचं आहे. हां, आता आपल्याला माहिती जरा सांगशील पिल्लांबद्दल, यांची कशी काळजी घ्यायची, काय असतं?
तर हे बघा, आता ही जी कोंबडी आहे, एक कोंबडी जास्तीत जास्त आहे ना 13, 14, 15 पिल्लं काढू शकते, जास्तीत जास्त 20, त्याच्यावरती नाही.
हां. हां. हां.
ही जी पिल्लं आहेत ना ही 20च्या वरती आहे.
हं.
आणि ह्या कोंबडीने पिल्लं जी काढली ती 8 काढली होती, 8 काढलेली.
हो. अरे बापरे! हां.
तर आता 8 काढली तर बाकीच्या कोंबड्यांना याच्यामध्ये पण माझ्याकडे पिल्लं निघाली, तर करायचं काय, कारण की 2-4 2-4 असे निघाले, मग अंड्यांचं काय?
हां. हां.
मग त्यासाठी आहे ना आपण ही कोंबडी इथे ठेवली 8 पिल्लांबरोबर.
हां. हां.
मग अलगद दोन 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 पिल्लं आणून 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 20च्या वरती ती पिल्लं झाली.
हं. ओके.
आणि ही कोंबडी आहे ना ही सांभाळते त्यांना आता.
सांभाळते. अरे बापरे!
हा, कारण की आपण कसं आहे की आता बघा तिथे बघू शकता, हे बघा तिकडे बघू शकता किती कोंबड्या बसवल्या आहेत, 17-18 बसवलेल्या आहेत.
हं. हं. हो, जवळजवळ 18 कोंबड्या तुम्हाला सांगितलंस की बसवलं. हो.
सगळेच 100% फर्टिलाइज एकाच वेळी होणार नाही, कारण की आपण डेट मागे पुढे कोंबड्यांचं अंड्यांचं ते झालं, त्याच्यामुळे आपल्यामुळे ते झालं ते.
नाही. हां.
पण कसं आहे की कुठली कोंबडी अंडं घालते काय करते, कारण खुडूक झाल्याशिवाय आपण अंडं ठेवू शकत नाही.
हं.
मग खुडूक झाले आणि अंडं मागे पुढे झाले, म्हणजे पिल्लं मागे पुढे निघाले, तर त्यामुळे आपण ही ठेवली. आणि अशी आहे ना कोंबडी ठेवायची ही सगळ्यात बेस्ट असते, कारण की ती एवढ्या पिल्लांना सांभाळू शकते.
हं.
आता ह्याच्यातले आपण ना 6-7 पिल्लं ह्याच्यात टाकलेले आहेत त्याच्यामध्ये.
हां. हं. अच्छा, हिच्याकडे पण आहेत.
हा ह्याच्यामध्ये ह्याची कमीत कमी 7-8 पिल्लं झाली आणि 7-8 पिल्लं इकडून टाकले, कारण की ती एकटी पोटाखाली ठेवणार नाही, पोटाखाली ठेवणार नाही, कारण की ऊब पाहिजे.
हं. हां. आणखी किती ठेवणार? हो. हां. बरोबर.
थंडीचे दिवस आहे तर पिल्लांना जेवढी ऊब असेल तर सगळ्यात बेस्ट आहे.
हां.
कारण जसं आपल्याला हवा पाहिजे असते, गरम होत आहे किंवा थंडीच्या वेळी आपल्याला गरम पाहिजे असतं, तसंच त्यांना पक्ष्यांना पण आहे ना ऊब पाहिजे असते.
हो. हं. हां. आणि ह्यांना बाहेर सोडतो का तू आता ह्या इकडे आहेत किंवा ह्यांना?
नाही नाही, आता ह्यांना इकडे ठेवलेलं आहे.
किती दिवस तरी ठेवणार नाही ना इकडे?
हे यांना आपण एक 15 दिवस इकडे ठेवणार आहे, 15-20 दिवस.
अच्छा, अच्छा. नंतर थोडेसे मोठे पिल्लं झाले की मग त्यांना सोडणार.
हा 20 दिवस आहे. तसं बघायला 1 महिना आतमध्ये ठेवलं ना, नंतर बाहेर सोडू शकतो आपण.
हां.
कारण की आता सोडलं तर कावळ्याचा प्रॉब्लेम आहे, परत ससाणा आहे, त्याचबरोबर मुंगूस आहे, तर ते अटॅक करू शकतात आणि आजार पण येऊ शकतात त्यांना.
हो. तो ससाणा आहे त्याचा आहे, घार असते. मुंगूसपणा. बरोबर. अच्छा.
मग त्यासाठी आहे ना त्यांना आतमध्ये ठेवलेलं आहे. आणि यांना आपण आहे ना यांची इम्युनिटी पॉवर वाढवतो आहे, कारण की ज्यावेळी पिल्लं झाली तर कसं असतं की पिल्लू जेव्हा होतं, आता हे जे पिल्लं आहेत ना हे याच्यामध्ये लहान पण आहे, मोठे पण आहेत, तर याच्यामध्ये आपण आहे ना गुळ पाणी ठेवलं आहे.
हां. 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 अच्छा, ह्याच्यात.
तीन दिवस गुळ पाणी देतो.
ओके.
हां, खाद्य टाकतो त्याच्यामध्ये.
हां.
ह्याचं स्टार्टर फीड वेगळं येतं पिल्लांचं, तर तुम्ही घरी पण बनवू शकता.
हां, हां, हां. अच्छा. पिल्लांचं. हां.
गहू असतात ना ते एकदम बारीक करायचे दळणावर चक्कीवर जाऊन, ते पण तुम्ही टाकू शकता.
हं. हं. त्याला भरडा बोलतात, भरडा काढायचा.
भरडा, तो भरडा तुम्ही करू शकता त्याच्यामध्ये प्रॉपर असं.
हां. ओके. हां. आणि हे जाळी लावण्याचं काय कारण आहे बाहेरून?
आणि जाळी का लावलं आहे की जेणेकरून आहे ना ह्यांना तेवढी जागा मोकळी मिळेल.
कारण बाहेर हं.
आता ही जाळी नसती आणि एका याच्यामध्ये असते तर कोंबड्यांनी एकमेकांना मारलं असतं, ही कोंबडी याला मारलं असतं, माझ्या पिल्लांना अटॅक करते असं एकमेकांना वाटतं, तर त्यामुळे ते प्रॉब्लेम होऊ शकतो.
हां. हो. हो. हो, बरोबर होतं. हां.
आणि अटॅक केलं आणि जखम झाली तर मग प्रॉब्लेम होऊ शकतो.
हां. हां.
इमॅक्ससारखी क्रीम येते, आपण अजून वेगळं आयुर्वेदिक वगैरे करू शकतो, गावठी उपाय करू शकतो, पण त्याच्यामध्ये ना पक्षी दगावू पण शकतो किंवा इन्फेक्शन पण वाढू शकतं, ते पिल्लांना पण लागू शकतं.
रिस्क पण आहे. हो. नक्की.
तर हे जे पिल्लं आहेत ना यांची काळजी घ्यायची आहे.
हं. हं.
आणि आता आपल्याला थोड्या दिवसामध्ये ना त्यांना डोस पण द्यायचा आहे. लासोटा बूस्टर आहे ना, म्हणजे लासोटा द्यायचा आहे.
हं.
त्यानंतर गंबोरा, गंबोरा तर आपल्याकडे जास्त मोस्टली वापरत नाही कोकणामध्ये.
आपल्याला जरा ते दाखवशील?
हां हां, ते मी दाखवतो, मी एक थोडी माहिती देतो.
तू तुझे मेडिसिन थोडे थोडे दाखवून सांगा. हां, ओके.
पिल्लांना सात दिवसाला ना तर लासोटा, 21 दिवसामध्ये तुम्ही लासोटा बूस्टर हे आपण आहे ना हे डोस दिले तर त्याची चांगली इम्युनिटी पॉवर वाढते चांगले, कारण की डोळ्यातून द्यावा लागतो तो डोस.
हां. हां. बरं. हं, हं.
किंवा पाण्या मोठी असेल पक्षी जास्त झालेत मग आता प्रत्येकाला आपण डोळ्यातून देऊ शकत नाही, मग त्यांना कसं द्यायचं, पाण्यातून द्यायचं मग सगळे ते.
नाही देऊ शकत. हां. हं, हं, हं.
आणि त्यांना थोडा वेळ उपाशी ठेवायचं, कारण ज्यावेळी त्यांना ताण लागते, आपल्याला जेव्हा ताण लागतो आपण एक बॉटल असेल तर अर्धी बॉटल पाणी पितो, तसं त्यांना ताण लागली पाहिजे, त्यावेळी ते सगळ्यात बेस्ट आहे.
अच्छा. हां. हां.
आणि पिल्लांची जास्त काळजी घेतलात ना ते तुमच्यासाठी चांगलं आहे, कारण की हेच पिल्लं आहेत ना हे तुम्हाला भविष्यामध्ये तुमचा प्रोडक्शन वाढवणार आहेत, म्हणून आतापासून काळजी घेणं गरजेचं आहे.
हं. ओके. हं. पुढे जाऊन वाढवणार आहेत.
आता यांना अजून पिल्लं अजून बाहेर आली तर मी सगळ्यांना एकाच वेळी लासोटा आणि 21 दिवसांचा लासोटा बूस्टर, गमोरा आपल्याकडे मोस्टली कोण वापरत नाही.
हां. अच्छा. आणि हे ह्यांचे रिस्क पण आहे ना तेवढे, कारण तू आता मला सांगत होतास की तिची 10 एक तरी पिल्लं तुझी दगावली गेली आहे ना?
त्याच्यामध्ये मेडिसिन तुम्हाला दाखवतो. हो, 10 पिल्लं का दगावली गेली ते तुम्हाला सांगतो की आपल्याकडे ना पिसवा झाला होता, तर पिसव्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम झाला की माझी पिल्लं गेली, कारण की ना त्या पिसव्यांना रक्त शोषून घेतात.
हां. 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 हां, बरोबर.
हां, तर रक्त शोषून घेतल्यामुळे ऑलरेडी त्या पिल्लांमध्ये रक्त नसतं, जे असतं ते ते पिसवा खाल्लं तर मग ते पिल्लं मरून जातात.
हां. हां.
मग ते 10 पिल्लं माझी मेली, आम्हाला समजलं का मेली, तर पहिलं तर आम्हाला काही समजलं नव्हतं काय करायचं काय, अरे 10 पिल्लं मेली, आम्हाला वाटलं क्लायमेटमुळे मेली काय, पण नंतर बघितलं तर पिसवा झाला होता, त्या पिसव्यामुळे गेलं.
हं. हां. हां. हं. बरोबर.
पण आता पिसवा नाही, आता मोजून असेल तर 10-20% असेल.
अच्छा.
फवारणी करतो तर आज दुपारी किंवा फवारणी करायची असेल तर दुपारी करायची.
अच्छा.
कोर्सुलिन THची करू शकता तुम्ही, त्याचबरोबर सेफगार्ड येतो त्याची पण तुम्ही करू शकता.
हं, हं, हं. हं.
त्याचबरोबर आता मी बुटॉक्सची करणार आहे तर बुटॉक्सची फवारणी पण बुटॉक्स असेल ना त्यावेळी खाद्य कुठलंही नाही पाहिजे, पाणी नाही पाहिजे आणि कुठलाही लाईव्ह फिश आपला लाईव्ह स्टॉक तो नाही पाहिजे.
हं. हं. ओके.
तर जो लाईव्ह जो स्टॉक आहे ना कोंबडे ते तिथे नाही पाहिजे.
हं, हं, हं.
तर कोंबड्यांना बाजूला करून फवारणी करून घ्यायची.
ओके.
हां, जिथे मोकळी जागा आहे तिथे तुम्ही फवारणी करू शकता. त्या ह्याच्यामध्ये आपले हे मेडिसिन आहेत,
हां, हां. तर हे मेडिसिन जे आहेत ना आता दाखवतो आपल्याला, आणि याची आहे ना मी एक त्या अगोदर सांगतो दाखवण्या अगोदर की याची जी लिंक असेल ना आपल्या शॉपिंगच्या ॲपमध्ये, म्हणजे नाही का त्याच्याच खाली जर तुम्ही डिस्क्रिप्शनला गेलं तर शॉपिंगचं नाही काय ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टचं I guess असतं ते, तिथून सुद्धा तुम्ही मागू शकता डायरेक्टली जाऊन आपल्या चॅनलवरूनच.
हे बघा, हे मेडिसिन बघा, हे बघा, जसं मी मगाशी म्हटलं की ही लिक्सिन पावडर द्यायची, ह्याच्यामध्ये बघू शकता हे पूर्ण वेटरनरी आहे बघा, लहान जे कोंबड्यांपासून ते प्राणा गाई मशीनपर्यंत ही तुम्हाला द्यायची.
हां. हां, कोंबड्यांपासून अगदी गाई म्हशीपर्यंत. हं, हं, हं.
प्रतिकारशक्ती पण चांगली करते.
हं.
लगेच लिक्सिन पावडर द्यायची नाही, कारण जेव्हा बाळ येतं तर त्याला आपण लगेच कुठलंही पाणी वगैरे पाजत नाही ते.
हां. हं. नाही, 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 बरोबर.
तर मग पहिलं त्यांना गुळ पाणी द्यायचं पक्ष्यांना, नंतर मग 3 दिवस द्यायचं, त्यानंतर 3-4 दिवस द्या, त्यानंतर मग तुम्ही लिक्झिन पावडर त्यांना देऊ शकता ह्याच्यामध्ये.
हं. ओके.
हां, बरंच याच्यामध्ये मेडिसिन्स वगैरे आहेत, हे ठेवलं आहे, एक्स्ट्रा ठेवलं आहे.
इकडे पण हे फवारणीचे वगैरे काय काय आहेत वाटतं.
हे बघा, हे पण इलेक्ट्रो पावडर पण ठेवली आहे. उन्हाचा वेळ जेव्हा आपण ऊन जास्त होतं त्यावेळी आपल्याला पण पाहिजे असं काय ते बॉडीमध्ये थंड होण्यासाठी, तर ORS सारखं आपण हे देऊ शकतो त्यांना.
हां. हां.
हे बघा हे, त्यानंतर हे बघा याच्यामध्ये हे बघा लिव्हर टॉनिक आहे, ब्रोटॉन आहे, हे एक्स्ट्रा असलं चालेल, तुमचे पैसे जातील.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं. हां. हां.
आपला हे कमीत कमी 6-7 हजारचा खर्च झाला आपला त्यामध्ये.
हो. खर्च तुम्हाला करायलाच लागणार ना, किती काय किती.
हे बघा कोर्सोलिन TH आहे, ह्याची फवारणी आहे.
हां.
तर याच्यामध्ये तुम्ही 1 लिटर घेतला तर यामध्ये कमीत कमी 8-10 ml तुम्ही टाकू शकता, नंतर फवारणी करू शकता त्याच्यामध्ये.
हं, हं, हं. त्याच्यापासून पिसवा वगैरे लांब राहणार का?
पिसवं कमी होतात त्याच्यामध्ये कोर्सोलिनमध्ये पण जास्तीत जास्त त्याचा रिझल्ट आहे ना बुटॉक्सचा सगळ्यात बेस्ट आहे.
ओके, ओके, ओके. अच्छा.
बुटॉक्स आणि आपली गावठी राख, आपली जी राख असते ना गावठी उपाय, तो सगळ्यात बेस्ट.
हां.
आता लस द्यायची असेल ना तर हा अल्बोमार आहे, जंत पोटातले जंत असेल ना तर ते मारतात, कारण की आपण त्यांना देणार, आता यांना आपण देणार लासोटा देणार आहे डोळ्याद्वारे, तर आपल्याला अजून त्यांना वेगळे डोस द्यायची असेल, ठीक आहे, तर मग त्यांना लासोटा द्यायचा म्हटला तरी एक दिवस अगोदर नॉर्मल पाणी द्यायचं.
हं. हं, हं, हं. हं. हां. अच्छा.
त्याच्यामध्ये तुम्ही हा बघा, हा पाणी शुद्धीकरणासाठी सुकरीनं वापरतो, रोज हे टाकावं लागतं पाण्यामध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये कुठे जंत असेल तर हे क्लीन करून टाकतं आणि त्याची स्ट्रेंथ वाढवून टाकते.
ओके. हां, हां, हां. तर ते मारतं. हां.
हा अल्बोमार द्यायचा.
हां.
हा यांनी जंत पोटामध्ये जंत असेल ना ते मरून जातात.
हां. जातं.
मग एक दिवस नॉर्मल पाणी द्यायचं, तिसऱ्या दिवशी तुम्ही लासोटा वगैरे देऊ शकता, असा डोस आहे.
हं.
हां, त्यानंतर वायमरल याच्यामध्ये विटॅमिनचं काम करतं.
ओके. हं, हं, हं.
वायमरल हे बघा याच्यामध्ये लिहिलं आहे vitamin A, vitamin D, vitamin E, vitamin B, B12. जसं आपल्याला शरीरामध्ये गरज आहे विटॅमिनची, तसं पक्ष्यांना प्राण्यांना गरज आहेच तसं.
लागतं तसं त्यांना सुद्धा.
त्याच्यानंतर हे बघा कोलगोबस, हा बघा याच्यामध्ये ही बॉटलच बघा केवढी आणि महाग आहे, कमीत कमी 1000 रुपयाची बॉटल आहे बघा, हे 600 रुपयाची बॉटल आहे.
हो. बरोबर.
त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, हे बघा हे तुम्ही बघू शकता.
होय. हां.
याच्यामध्ये सगळे त्यांचे इन्ग्रेडियंट दिलेले आहेत. हे बघा, हे बघा हे सगळे आहे ना.
हे तुम्ही मागू शकता, आपण ह्याची लिंक पण देतोय.
हो
फ्लिपकार्टवरून वगैरे येऊन जाईल तुम्हाला ऑनलाईन.
हो, फ्लिपकार्टवर मिळाले, नाहीतर मग मी
हां, नाहीतर शॉपमध्ये वगैरे जाऊन सुद्धा तुम्ही घेऊ शकता विटॅमिन.
हो हे बघा हे पिल्लांना द्यायचं आहे. हे बघा हे ग्रोविप्लेक्स म्हणून एक आहे, हे बघा न्यूट्रिशन आहे याच्यामध्ये, फिडिंगमध्ये आपण हे करू शकतो.
हां. अच्छा. हं, हं, हं. बरोबर.
बरंच जेवढं तुम्ही खर्च कराल ना तेवढं कमी आहे.
हं, हं.
मेडिसिनला खूप खर्च द्यावा लागतो. त्याचबरोबर हे बघा ही KRC आहे, त्याच्यामध्ये प्रमाण दिलेलं असतं की 50 पक्ष्यांना किती द्यायचं आहे, काय द्यायचं, कसं द्यायचं आहे, सगळं आहे.
हं, हं. हां.
गावठींसाठी आहे, बॉयलरसाठी आहे.
नक्कीच.
हां, म्हणजे तुमच्याकडे पावडर बेस पण पाहिजे, त्याचबरोबर लिक्विड बेस पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे.
हं.
आपण नॉर्मल आहे ना थंडीमध्ये आहे ना हे पण करू शकतो की लसूण, त्याचबरोबर गावठी उपाय आहे ना त्याचा आपण एक लिक्विड बनवू शकतो.
हां. हं. हं. नक्की.
म्हणजे एक लसूण आहे, त्याचबरोबर काळी मिरी आहे, तुळस आहे, हळद आहे, असे 4-5 गावठी उपाय आपण करून 1 लिटरचं आपण आहे ना अर्धा लिटर बनवलं ते लिक्विड, तर ते पण आपण पाण्याद्वारे त्यांना देऊ शकतो.
हं. हं. हं.
त्यामध्ये पण त्यांना औषधं मिळून जातात. लहान पिल्लं त्याचबरोबर मोठी पक्षी थंडीच्या वेळी आहे ना आणि पावसाच्या वेळी एक CRD रोग आहे, तो CRD रोग आला तर पूर्ण फार्म, हे तुम्हाला शेड दिसतंय, हे पूर्ण शेड खाली करू शकतं, म्हणजे भरलेला पक्षी असेल तर, कारण की त्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
हां. हं. हं. अरे बापरे! हां.
त्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना एक हा डोस आहे बघा, हा डोस
हं.
हे बघा,
हं, हं.
इंड्रोसिंग किंवा इंड्रोस्ट्रॉंग BM म्हणून आहे, हे पाहिजे तुमच्याकडे.
हं. हं. अच्छा.
हे तुम्ही काय करायचं, खाद्य पहिलं पक्षाला खायला घालायचं, लहान पिल्लांना नाही, त्यांना पाण्यातून तुम्ही देऊ शकता, आता काही गरज नाही आहे.
हं.
पण छी असं केलं किंवा खोकला तर त्याला पहिलं खाद्य द्यायचं, खायला घालायचं, नंतर मग 0.1 ml injection आपलं जे असतं सिरिन, तर 0.1 mlमधून हा डोस तुम्ही देऊ शकता.
हं. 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 देऊ शकतो.
आणि दिलात तर इकडे जे कफ किंवा काही झालेलं असेल इन्फेक्शन वगैरे किंवा खोकला झाला असेल तर ते कसं संसर्गजन्य आहे, तर ते इकडे लागू नये आणि ते लवकर रिकवर होऊन जातं आणि तो पक्षी लवकर कवर होतो.
ओके. हां. हं. ओके.
फक्त एवढं की 1-2 पक्ष्यांना झालं तर लगेच द्यायचं, नाहीतर तुम्ही वाट बघायला उद्या होईल, उद्या बघूया, तोपर्यंत बऱ्याच पक्ष्यांना होऊन जातो, मग नंतर फार्म खाली होऊन जातो.
हं.
मग काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. काळजी घेणं गरजेचं आहे.
तर मित्रांनो, खूप सारी माहिती तुम्हाला आपण दिले, मेडिसिन कोणते कोणते घ्यायचे एकदम डिटेलमध्ये माहिती मिळाले. जर जे इच्छुक आहेत त्यांनी नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा इथे येऊन देऊ शकता. आणि हे जे आता पिल्लं आहेत ना, हे तुम्हाला छोटे दिसतं, एक बॅच झाली याची की पुढचे सेलसाठी ठेवणार आहे तो, तर त्याला कॉन्टॅक्ट करा. ज्यांना रिक्वायरमेंट आहे ते रीच आउट करा आणि तुम्हाला जी माहिती पाहिजे ती पण घ्या. आणि याच्याकडून जर तुम्हाला ऑर्डर घ्यायची असेल, पिल्लं पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला त्याला सांगा. तर धन्यवाद सुनील दादा, खूप सारी माहिती दिलीस. इथून पुढे सुद्धा जेव्हा पण मी सुट्टी देईन नक्कीच जेव्हा फॉर्म एकदा नाही का फॉर्मवर येणार आणि व्हिजिट देणार.
नक्की नक्की.
काय नवीन नवीन अपडेट करतोय ते सुद्धा आपल्याला बघायला मिळेल, तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. तर हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.